नुकताच देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. या शपथविधीवर आता मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सोबत नव्या सरकारला इशाराही दिला आहे. पाच जानेवारीपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न त्यांनी मार्गी लावावा, कारण गेल्या दीड वर्षापासून हेच सुरू आहे. मंत्रिमंडळाचं शिष्टमंडळ ज्यावेळी अंतरवाली सराटीत आले होते त्यावेळी त्यांनी हे सगळं सांगितलं होतं. पाच जानेवारीपर्यंत संधी दिली, त्यामुळे संधीचं सोनं करा, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा आहेत. त्यांनी पालकत्व स्वीकारलंय, त्यामुळे आता राज्यातल्या गोरगरीब जनतेची जबाबदारी त्यांच्यावर आलेली आहे. गरीब लोकांना त्यांच्याकडून न्याय मिळेल अशी मी अपेक्षा करतो. आमच्या मागण्या मान्य करा, जनता तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या तिघांनाही विशेष करून सांगतो की आता तरी मराठा समाजाला असं वाटायला नको की तुम्ही समाजाचा द्वेष करता, असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी म्हटलंय. दरम्यान यावेळी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी नव्या सरकारला नवीन डेडलाईन देखील दिली आहे. पाच जानेवारीपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न त्यांनी मार्गी लावावा असं सांगितलंय. पाच जानेवारीपर्यंत संधी दिली आहे, त्याचं सोनं करा असंही ते यावेळी म्हणालेत. जर तुम्हाला एकदा मराठा समाजाच्या विरोधात गेला तर सत्ता चालवणं अवघड होईल. पुन्हा एकदा करोडोंच्या संख्येने मराठा समाज अंतरवालीमध्ये येईल, त्यावेळी संपूर्ण देश बघेल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.